आपले संपर्क प्रमुख माननीय शिवश्री उकाडे सर, आपले जिल्हाध्यक्ष अंकल डॉक्टर बोंडे सर, आमचे कायदेविषयक सल्लागार असलेले आपल्या संभाजी ब्रिगेडचे दळवी सर, साहेबराव सर, आमचे सहकारी गजाननराव जोगदंड आणि इथे जमलेले समस्त आपल्या संभाजी ब्रिगेड तसेच आपले विविध पक्षाचे मावळे बांधवांनो, की मी नेहमी म्हणत असतो की एक दिवस येईल तो मी बंड करून उठणार, एक दिवस येईल तो मी बंड करून उठणार आणि षंढांच्या या गुंडांसोबत दंड माझे झटणार. विषय असा आहे, ही जी आक्रमक भाषा जी आली आमच्या जीवनामध्ये, आम्ही सोजवळ प्रामाणिकपणे राहणारे लोक, पहिली सोजवळ तरी गजूबाबा माहिती दिलकर मध्ये येईल केलेला साधा माणूस, परंतु संभाजी ब्रिगेडच्या विचारधारेनं जे काही मनामध्ये सुप्त गुण आपले दडलेले होते त्याला आक्रमकतेची धार देण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलं. आणि कालांतराने जिल्हाध्यक्ष पदावर कारवा वाढत गेला. फार मोठा माहोल आपल्या परभणीमध्ये, जवळपास आपण हजार एक मावळ्याचं संघटन केलं. अमोल अवकाळे असतील, आपले अनेक दळवी सर असतील, अनेक जण आहेत आपल्या त्या काळामध्ये. प्रचंड मधल्या काळामधून पुढे आपण बरंच काही पाहिलं गेलं. आणि थोडस जे काही आपल्या अपोजिट विचारधारेचं सरकार आल्यापासून आपल्याला माहिती आहे सगळं, ईद निघली, काम बिघडी, अनेक गोष्टी आहेत. आणि कसं चळवळीतल्या लोकांवर कसे बंधने आणल्या जात आहेत, कसं फोडण्याचे प्रयत्न करत आहेत, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. आणि तरी पण जसं की इमानदारीला एक दिवस स्थान मिळतच, इमानदारी ही जगामध्ये सर्वश्रेष्ठ असते. आता संभाजी ब्रिगेडचा प्रत्येक मावळा खंबीरपणे, मी आताच म्हणलं की एक एक संभाजी ब्रिगेडचा मावळा हा एक लाख कार्यकर्त्याच्या बरोबरीचा आहे. आपल्याला मला उघडे सरनी सांगताना सांगितलं, गरुड सर म्हणजे आता गळ गरज आहे म्हणजे घुसळण करायची, कारण म्हणजे एक एक मावळा जरी आपल्याला बैठकीला म्हणजे पाच जण जरी आले तरी खूप झाले, कारण एक मावळा आपला पा एक एक लाखाच्या बरोबर. आणि विचार आपलं भाग्य, परमभाग्य आपलं एवढं असं आहे की आपल्याला एक संभाजी ब्रिगेडचे एक निष्ठ असणारे, कर्तव्यनिष्ठ, विचारनिष्ठ असे उकाडे सर आपल्याला भेटले परभणीसाठी. आणि मला एक तुम्ही चिंतन जर केलं, जेव्हापासून सरांना संपर्क प्रमुख हे पद भेटले तेव्हापासून आपल्या संभाजी ब्रिगेड परभणीमध्ये घोषणा सुरू झाली. म्हणजे चळवळ आपण रवी लावल्याशिवाय जसं आपलं ताट जमतंय तसं घुसळायला सुरुवात झाली. म्हणजे सरांनी थोडक्यात आपल्या तो आनंद लोंढे सरांच्या भाषेमध्ये सरांनी इज्जत राखण्याचं काम केलंय. आणि आता बांधवांनो, आपल्या मनामध्ये ज्या काही शंका कुशंका आज सर त्याच्यासाठीच आले की परभणी म्हणजे संभाजी ब्रिगेडचं आक्रमक आज्ञामोळ म्हणजे परभणी.
पूर्व इतिहास सांगत बसल्या बऱ्याच गोष्टी आहेत, जसं की अटल बिहारी वाजपेयीच्या सभेमध्ये गोंधळ करणारे आपले रणजितदादा कारेगावकर, म्हणजे परभणीचं नाव फार आहे संभाजी ब्रिगेडच्या, म्हणजे आक्रमक आज्ञामूळ. प्रदीपदादा सोळंके नेहमी म्हणायचे संभाजी ब्रिगेड म्हणजे आज्ञामूळ. तर त्या आज्ञामुळाचा मध्ये जे दडलेलं तेज आहे, ते लपलेलं तेज आता कुठेतरी आपल्याला उपाडे सरांच्या माध्यमातून ते तेज पुन्हा एकदा बाहेर काढायचं आहे. आणि सच्चे चळवळीचे असलेले मावळे अनेक जण आहेत, गंगाधरराव कदम आहेत, अनंत अडचणी आल्या पण संभाजी ब्रिगेडला आजही मजबूत खांब उभा आहे. सुनील पोळ अनेक अडचणी सर, परंतु आजही खांब उभा आहे. मग आपल्या विचारधारेचे अमोल अवकाळे असतील, गव्हाणे सर असतील, स्वप्नील असतील, अनेक अनेक जण आहेत, बी एल दळवी सर आहेत, प्रत्येकाचे आपल्याला इथं नाव घेणं शक्य नाही. आणि जे काही नवीन मावळे जे तयार झाले या आपल्या अठरा पगड जाती असतील किंवा मराठा बहुजन समाजामध्ये याला उब आणि याला इर्जनच संभाजी ब्रिगेडच्या विचाराचे. मग अनेक जण पुढे अनेक पक्षामध्ये गेले, कोणी कोणा संघटनेचं, परंतु आजही जी मूळ विचारधारा येऊन थांबते ती आपल्या संभाजी ब्रिगेडला. आणि लक्षात घ्या बांधवांनो, ही जे काही चळवळ आणि हे आंदोलन जे आता जे महाराष्ट्राच्या पातळीवर मनोजदादा जरांगे पाटलांच्या माध्यमातून उभं राहिलं, याचं मूळ आपण आहे. कारण ती तीस ते पस्तीस वर्षापूर्वी मराठा सेवा संघ सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड माननीय खेडेकर साहेबांच्या मुखातून आलेली मागणी की मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण हे घटनादत्त मिळू शकतं. वारंवार खेडेकर साहेबांनी हे सांगितलं. मागचं एसईबीसी आरक्षण दिलं त्यावेळेस पण लोकांना राग आला, आपल्या पण काही लोकांना राग आला या भूमिकेचं, साहेब असे कसं काय बोलाले, परंतु साहेबांना स्पष्टपणे सांगितलं होतं आपल्याला आरक्षण घटनादत्त फक्त ओबीसी मधूनच मिळू शकतं. आणि मनोजदादा जरांगे पाटील पण एकेकाळचे आपले संभाजी ब्रिगेडचेच मावळे. मला बालाजी जाधव सरांनी काल मत एक सुंदर आठवण सांगितली की मी नांदेडच्या भागामध्ये कार्यक्रम होता आणि नांदेडच्या या भागामध्ये संभाजी ब्रिगेड तर्फे ठेवलेल्या कार्यक्रमामध्ये त्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटलांना आमंत्रित करण्यात आलं होतं. आणि त्यावेळेस त्यांनी मला फोटो पण दाखवला टाकला की तिसऱ्या लाईन मध्ये पाठीमागे बसलेले मनोजदादा जरांगे पाटील, आणि मुद्दाम कार्यक्रमच त्यांचा होता. आणि कालांतरानं त्या आणि ती एक आठवण सांगितली की दादांनी आपल्यासोबत काम केलेले बांधवांनो, अनेक जण याच आपलं जे काही निर्धन आहे, जे काही या महाराष्ट्राच्या भूमीवर महाराष्ट्राच्या पार्श्वभूमीवर जे काही मावळे पुढे आले हे इर्जन हे संभाजी ब्रिगेडचे मराठा सेवा संघाच्या विचाराचं आहे. जसं मग मी मला एक सूक्ष्मपणे अभ्यास करणारा माणूस मधल्या काळामध्ये कालांतराने मी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा काही कारणास्तव दिला, त्यानंतर थोडस चळवळीला थोडस थंडावली परभणीची. मला आपल्या गजानन राऊतच्या माध्यमातून नेहमी फोन यायचे, सर तुम्ही माझ्या मागे लोडला लावून दिलं, तुम्ही घरी बसायले. परंतु नेहमी नेहमी त्यांनी जेव्हा जेव्हा कॉल केला, निवेदन असेल काही असेल, मी व्यस्त होते म्हणून माझ्या कामाचे येत असतो, कारण रक्तामधली चळवळ आहे ती कधी थंड होणार नाही.
आणि मग जे काही आक्रोश आहे आपला, तुमचा आमचा सर्वांचा एक प्रकारचा आक्रोश आहे, आक्रोशाला कुठेतरी जागा देण्याची गरज आहे. म्हणून तुमच्यामधला आमच्यामधला जे मावळा आहे संभाजी ब्रिगेडच्या विचारधारेचा, तो म्हणतो की अरे मायबाप सरकारच्या नसानसातून रक्त वाहते का वाहते नुसते पाणी, का निर्दयी हृदय शून्य बादशाह आहे ऐकत आले नुसते तानसिंगी गाणे, अरे मोडेल पण वाकणार नाही म्हणणाऱ्या शिवबाचे छावे आम्ही, आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या इथल्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, माझ्या मराठा बहुजन अठरा पगड जातीतील विद्यार्थ्यांना नुसतेच का पाहावे आम्ही, आणि लढेल पुन्हा कधी तिची जिजाऊ मर्दानी, आणि मायबाप सरकारच्या नसानसातून रक्त वाहते का वाहते नुसते पाणी. गरज आहे मावळ्यांना, तुम्ही आम्ही आज त्याच प्रचंड विचारधारेने एक राहून एक दिवस इमानदारीला किंमत मिळत असते. जालना जिल्ह्यापुरतं मर्यादित असलेलं संभाजी ब्रिगेडच्या विचारधारेचं नेतृत्व आज आंतरराष्ट्रीय पातळीवर होऊन बसलं. तुम्ही आम्ही तर पस्तीस वर्ष झाले या चळवळीमध्ये आहे. नक्कीच एक दिवस संभाजी ब्रिगेड सरकारमध्ये जाऊन बसणार आहे, याचे साक्षीदार तुम्ही आम्ही उपाडे सर पण राहणार तर एखाद्या उच्च पदावर असतील नंतर सरकारमध्ये. परंतु बोलण्याची बात ही ही जी काही चेतना ही जी अपेक्षा का बोलतोय, कारण थंड झालेली आपल्या पातळीवर बरं वरून ठीक आहे, तुम्हाला आम्हाला भरपूर काही आता सर बोलणार आहेत. आणि इथे आता आपल्याला आज जिल्हा बॉडीचं पुनर्गठन आहे. मग जिल्हा बॉडीसाठी किंवा जिल्हा अध्यक्ष पदासाठी अनेक लोकांचे फोन्स आहेत सरांना, परंतु सरांच्या विचारांची धाटणी, मनोजदादांच्या विचाराची धाटणी अशी आहे की आपल्या चळवळीमध्ये रापलेला माणूस पाहिजे, मग चळवळीच्या विचाराचा माणूस पाहिजे. अनेक जण आहेत आता इथं तालुका अध्यक्षाच्या नवीन पुनर्गठनामध्ये निवडी होती, मग आहे ते कंटिन्यू ठेवायचे नाही ठेवायचे, किंवा नवीन अंकल आहेत जिल्हाध्यक्ष त्यांच्या भागातील. त्याच्यानंतर आता नवीन जिल्हाध्यक्ष पद आपल्याला या भागात आपलं पश्चिम परभणी पश्चिम भागासाठी आपल्याला
पूर्व भाग आहे, पूर्व भाग आहे, पश्चिमचा नाही.
थोडस डॉक्युमेंटरी कन्फ्युजन आहे, पश्चिमच आहे इकडला. पश्चिम भागासाठी आपल्याला बालाजीराव मोहिते हे विभागीय पदावर त्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. परंतु मग आता इच्छुकांमध्ये तुमच्या आमच्या समोर एक सगळ्यांसमोर एक नाव येतं, आक्रमक चळवळीतलं आक्रमक नाव म्हणजे गजाननराव जोगदंड. त्यांनी स्वतःहून इच्छा व्यक्त केली म्हणण्यापेक्षा आमच्या सर्वांची एक इच्छा आहे. मग साहेबराव शिंदे सर असतील, आमचे अंकल असतील, सर्वांची आणि चळवळीच्या परभणीच्या सर्वांची इच्छा आहे की या मुलुक मैदानी तोफ जी आहे आमच्या परभणीची, यांना इकडचं जिल्हाध्यक्ष पदाचा कार्यभार आम्ही सांभाळ त्यांनी सांभाळावा. आणि मुद्दाम उपाडे सरांच्या कानावर ही गोष्ट घालतो सर्वांसमक्ष की आम्हाला या परभणीमध्ये थोडं बोलत असताना सर मला असं म्हटले की सर म्हणजे तुम्ही लोकसभा अध्यक्ष आहेत, पण तुमच्यावर मी लोड टाकायला म्हणले, कारण इथं मला कसं आहे म्हणजे कोणी साहेबराव तुम्ही गजाननराव कोण आहे म्हणजे मी कोणाला बोलू, ठीक आहे एवढं. आणि हे जे काम आहे जिल्हा बॉडीचं पुनर्गठन, हे चळवळीमध्ये राबलेले आपण आहेत आणि चळवळ कुठेतरी पुन्हा एकदा नव्या जोशानं पुन्हा एकदा उत्स्फूर्तपणे पुढे यायला पाहिजे म्हणून आम्ही आमचं साहेबराव आम्ही योगदान द्यायला तयार आहेत. मावळ्यांची अशी विनंती आहे सर्वांची की आठवड्याभरातून एक, महिनाभरातून दोन तीन मिटिंग लावल्या पाहिजे आपण जिल्हा पातळीवरून. आणि आमची अशी इच्छा आहे की सर, लेकरांचं चुकतं, मायबाप लेकरांच्या कानाखाली देऊन सांगतात तुझं चुकलं. आमची अशी अपेक्षा आणि इच्छा आहे. आता संपर्क प्रमुख तुम्ही तळागाळातले तळमळीचे कर्तव्यनिष्ठ लागला, कोणी चुको, दिनकर गरुड चुकला, साहेबराव चुकले, गजाननराव चुकले, अंकल चुकले, सुनीलराव चुकले, गंगाधरराव चुकले, कोणी असो, आपण एक फोन लावायचा सर तुम्हाला सर्वस्वी अधिकार आम्ही देतो. कारण चुकल्याच्या नंतर माय आणि बापच सांगत असतात की तू इथं जरा कमी पडायला लागला. चळवळ आपल्याला मोटिवेट करायची असेल तर या गोष्टींची अत्यंत गरज आहे. मी माझं जास्त वाचन काही लांबत नाही. महत्वाच्या गोष्टी आहेत की निवड आहे, पुनर्निवड आहे, तालुका अध्यक्ष आहे, महानगर अध्यक्ष पद आहे, त्याच्यानंतर संभाजी ब्रिगेडच्या ऑटो युनियनचं पद आहे, संभाजी ब्रिगेडच्या कायदेशीर सल्लागार पद आहे आणि आमचे आमचे चळवळीमध्ये सहकारी असणारे, नेहमी मदत करणारे डॉक्टर बोंडे सर यांना अशी माझी विनंती करतो की सरांनी जे काही वैद्यकीय आपलं जे काही जिल्हाध्यक्ष पद आहे डॉक्टर युनियनचं, सर्वांच्या वतीने विनंती करतो की सरांनी त्याच्या बाबतीत विचार करावा. आमची इच्छा आहे की सरांना या पदावर आमची नियुक्ती करायची. आणि अनेक जण आले ज्यांच्या ज्यांच्या ज्या भावना आहेत, ज्यांना ज्या पदावर बोलायचंय, काम करायचंय, तुम्ही इथे येऊन साहेबराव करतील ते मनोगत व्यक्त करायचे आपलं आपलं की ज्या ज्या पदावर, ठीक आहे, राजकीय संघटनमध्ये यायचं नाही, आपले दुसरे काही संघटन आहेत ते पण सांगावं. ज्याला राजकीय म्हणून समजा समोर येता येत नाही त्यांनी बाकीचे संघटन आहेत आपले तिथं सांगावं सरांच्या कानावर राहावं, विद्यार्थी परिषद आहे वगैरे वगैरे अनेक गोष्टी आहेत. आणि पुढच्या गोष्टी जे काय आता महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, याच्यासाठी इच्छुक असणाऱ्या लोकांनी पण सरांना भेटून नंतर सांगायचे आहे. आणि पुढचा दौरा जो आहे आपला संभाजी ब्रिगेडचा तो म्हणजे सोळा तारखेचा आपल्याला वर्धापन दिन. आणि तुम्ही आम्ही पेटलो तर हे जे वादळ आहे, हे जे आग्यामुळे हे घोंगावणार आहे आणि प्रचंड ताकदीनं पुन्हा एकदा तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून आपण एकत्र येऊन या आपल्या परभणी जिल्ह्याचं संघटन मजबूतपणे बांधूया आणि पुन्हा एकदा दाखवून देऊया की तीच परभणी आहे जी सुरुवातीला होती आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बरंच काही करून दाखवायचंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.